आमच्याकडे परवानगी आपली विनंती आहे आणि तो अधिकार साहेब आपल्याला आहे त्यासाठी आमची विनंती राहणार आहे आणि काय समस्या आहे कोणत्या गावाची आहे काय भूमिका प्रकार आहे या ठिकाणी जोपलखेडा तालुका दाबणे रेशन दुकानदाराबद्दल आज सर्व ग्रामस्थ म्हणजे सरपंच पोलीस पाटील व आमच्या सह सर्व सामाजिक लोकांनी यांच्या समस्या सा, सिद्धार्थ साहेबांकडे निवेदनद्वारे मांडले आहे त्यांनी रेशनचा बिखल धारक असो अंतोदय असणाऱ्या अंतोदय धारक द्या शिकणार असलेल्या लोकांना जोगल केल्याचा रेशन दुकानदार हा ओळवा उलविषयी उत्तरं देतो त्या तिथल्या स्थानिक लोकांना महिलेंना आणिरावी करतो चुकीचे इशारे करतो त्यांच्याविरुद्ध आठ वर्षापूर्वी अशाच गोष्टीमुळे गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्या माध्यमातनं त्याच्या माध्यमातून बऱ्याचशा लोकांचं धान्य हा गंडवण्याचा प्रकार तो दुकानदार करतो आहे त्या दुकानदाराची परवाना रद्द करण्यासाठी आमच्या वतीनं व सरपंच उपसरपंच यांच्या वतीनं ज्या ठिकाणी आम्ही लेखी तक्रार जोगलखेड्या ग्रामस्थांच्या सर्व सदस्य सरपंच उपसरपंच आणि पोलीस पाटील व सर्व महिला यांच्या वतीनं आम्ही केलेली आहे आणि या माध्यमातनं आम्ही निवेदनद्वारे जे मागणी केलेली आहे आम्हाला तहसीलदार साहेबांनी उत्तर असे दिलेले आहे की आम्ही तात्काळ त्याची चोकशी वरिष्ठात पातळीवर करून योग्य ती कारवाई त्याच्यावर करणार आणि त्यांचा परवानासुद्धा रद्द करणार आहे अशा पद्धतीचं बोलणं साहेबांनी आम्हाला आश्वासन सुद्धा दिले परंतु हेच नाही तर दुसऱ्या रेशन दुकानदारने सुद्धा माझी विनंतीपूर्वक सूचना द्यायची आहे असं लोकांचं जर धान्य तुम्ही गणवणार असाल जर खाणार असाल तर लक्षात ठेवा घाट हे अरविंद चित्तोड सोबत असणार आहे याच्या पुढे या ठिकाणी गोरगरीब लोकांचं तुम्ही धान्य खाता अरे तुम्हाला लाजा वाटला पाहिजे तुम्ही एक लोकांची या महिलांची परिस्थिती बघा अरे एवढं वृद्ध महिलांचं तुम्ही रेशन खाता अरे तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला शासनातर्फे एकीकडे राज्य सरकार एवढ्या विविध प्रकारच्या योजना राबवतोय आणि तुम्ही काय करताय पाच पाच सहा सहा किलो तुम्ही त्यांचं धान्य मारताय आणि त्याच ठिकाणी लग्न झालेल्या मुलींच्या कामात सुद्धा नावं जर कमायचे कमी करायची असते त्याच्यामध्ये सुद्धा पाच पाचशे रुपये हजार हजार रुपयाची मागणी या दुकानदारांच्या माध्यमातून झालेली आहे आणि नावं वाढवायची असली तरीसुद्धा या माध्यमातून त्यांना माझी एक सूचना असणार आहे जर तुम्ही असं करत असाल तर या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघं आदरणीय अजितदादा साहेब अन्न नगरी पुरवठा मंत्री भुजबळ साहेबापर्यंत आम्ही ही गोष्टी घेऊन जाणार आहे तुमचे परवाने तात्काळ निलंबित आता यावला आम्ही केक केलेला आहे आमच्या राष्ट्रवादी युवकच्या माध्यमातून जर तुम्ही हे सर्वे प्रकार बंद केले नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही या ठिकाणी लाक्षण उपोषण सुद्धा करणार आहोत एवढं या ठिकाणी या सर्व लोकांच्या माध्यमातून मी सांगतो आहे